निवडणूक लागली, अभिजित पाटील त्यांच्या स्टेजवर, नागेश काका त्यांच्या स्टेजवर, सगळी म्हणजे फायद्याचं असलं की मिल बाटके खाएंगे. आणि सगळ्यांनी मिळून शिवाय कोणाला काय तुमचं गोड काय तुम्हाला पाहिजे एकदा सांगा तर. पण तिकीट मागाय बिन मालकाकडे जात आहे, मग करायचं काय मालकानं? मला माझा प्रश्न आहे त्यांना, तुम्ही काय गाव सोडून मालकाला जाऊ द्या कुठं ते मुंबईला राहायला, म्हणजे तुम्ही परत गावाला वाटोळ करून परत अजून जायला मोकळं झालं. मित्रांनो, ही निवडणूक फार वेगळ्या वळणावर आहे. आज जर या भारतीय जनता पार्टीचा निवडणूक आज उभा आहे चिन्हावर आपल्या कमळावर उमेदवार नगराध्यक्ष पदाचा, कुठल्याही भूलतापाला बळी पडू नका. आता इक्बालभाईंनी सांगितलं सगळ्या समाजात जायचं, कमळ चालत नाही बरं का. अहो, लाडकी बहीण योजना देताना काय ठराविक समाजाला दिली का? सगळ्याला दिली. मांग, मार, ढोर, चांभार, साळी, माळी, कोळी, तेली, तांबोळी, मुसलमान सगळ्याला दिली. विचार केला का लाडकी बहीण देताना? हाफ तिकीट देताना सांगितलं का हे दलित समाजाला देऊ नका, मुस्लिम समाजाला देऊ नका, सांगितलं का? अरे, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी समतेचा सगळ्यांना एका मुठीत घेऊन सगळ्यांना सोबत घेऊन जाणार गेला आणि सगळ्या योजना सगळ्यासाठी आहे. फक्त खोटं बोलायचं, अफवा करायच्या, मुस्लिम समाजात जायचं, काहीतरी काना सांगायचं, दुसऱ्या समाजात जायचं, परिचारक विरुद्ध बांधवांना OBC ST SC विनंती आहे, आणि किती जर जातीचं विष पेरलं तर आपण सगळे एका ठिकाणी येऊया. ह्या बाबासाहेबांचा आणि महात्मा फुलेचा समतेचा विचार आदरणीय परिचारक मालकांनी स्वीकारलेला, अंगीकारलेला आहे. सगळ्या जाती धर्माची मोठ त्यांनी बांधलेली आहे आणि सगळ्याला सोबत घेऊन आतापर्यंत काम केलेलं आहे. ही आता बोलते जी यांचं झाली निवडणूक, जिकडे तिकडे जाते शिवाय देत बसतील. मी तर आतापर्यंत प्रशांत मालकाने कधी एवढे आक्रमक भाषणं बघितली नाहीत, कधी एवढं, कारण कधी बोलत नव्हती ती. पण जर कायच विषय नसताना एवढ्या वैयक्तिक पातळीवर टीका करत असतील तर जशास तसं उत्तर देण्याची भूमिका, तर जशास तसं उत्तर देण्याची भूमिका आदरणीय मालकांनी घेतली आणि ती योग्य आहे. आमच्या सगळ्या लोकांचं समर्थन आहे मालक. काय व्हायला लागले मालक, तुम्ही गबसताय, तुम्ही एकदम प्रेम स्वभाव आहे, संयमी आहे, शांतता आहे, त्यामुळे तुम्ही एकदा आक्रमक भूमिका घेतली ना आमची सगळी कार्य ही पिढी तर लय आक्रमक आहे. नुसतं तुम्ही हा तर ती का करायला आतापर्यंत झालं ना 2009 पासून लय आम्ही 14ला सोसले, 19ला मोठ्या मालकाचा पराभव आम्ही सहन केला, रडलो नाही, परत उभा राहिलो. सगळ्या कारखान्या सगळ्या संस्थांना पदा छाती ठोकणे एक कारखाना बघा तुम्ही दाखव 3 वर्ष का. त्यामुळे तुम्ही सगळी सुज्ञ मतदार आहे. सगळ्या जातीचं विष पेरणाऱ्या लोकांपासून दारूची बाट नाही तर लांब आणि आदरणीय प्रशांत मालका नेतृत्व श्यामलताई शिरसट आणि शहर विकास आघाडीचे भारतीय जनता पार्टी सगळ्या उमेदवारांना प्रचंड बहुमतांनी निवडून द्या. येत्या काळात पंढरपूरचं सुजलाम सुफलाम होणार आहे असं मला आहे. एवढंच या निमित्तानं बोलतो. मला बोलायची संधी दिली त्याबद्दल आयोजकाचा आभार मानतो. धन्यवाद.
यानंतर श्री अमित पवार यांना विनंती आहे, त्यांनी आपले विचार या ठिकाणी थोडक्यात व्यक्त करावेत.
बोलला आता काय बोलायचं का? आज ज्यांची पुण्यतिथी असे महात्मा ज्योतिराव फुले यांना विनम्र अभिवादन करून महाराष्ट्रातील थोर महापुरुषांना प्रथम वंदन करून पंढरपूर नगर परिषद पंढरपूरच्या सार्वत्रिक निवडणुकीनिमित्त जमलेले इथं माझे बंधू भगिनी, विचारपीठावरील मान्यवर व आपले लाडके सर्वांचे उमेदवार, मित्रांनो, आज मी अनेक जणांना माहिती झाले पण काय काय जणांना माहीत नसेल, पण त्यांनी इथं बघून त्यांना आश्चर्य पण वाटत असेल की इकडं आज असं कसं काय. आता त्यात आमचे मित्र शंकर पण आहेत, आप्पा पण आहेत. मालक, आमची जी मूठ होती पहिली ती बऱ्यापैकी सगळी मूठ आम्ही इकडं आणलेली आहे. जी काय राहिलेली आहे ती पण आणू, ही तुम्हाला ग्वाही देतो मला. आणि पंढरपूरच्या विकासासाठी जे विजन तुम्ही मांडताय त्या विजनला आमचा आम्ही तुमच्या पाठीशी किंवा तुम्ही जो सांगाल त्या पद्धतीनं आम्ही तुमची वाटचाल धरून तुम्हाला साथ देऊ. आणि